नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे प्रदक्षिणा ही आपणास सकारात्मक उर्जा देते. मंदिरात मूर्तीची प्राण-प्रतिष्ठा केल्यावर त्या जागेच्या चारी बाजूला दिव्य शक्तीची आभा असते. त्या आभामध्ये प्रदक्षिणा घातल्याने भक्ताला आध्यात्मिक शक्ती सहज मिळते. सूर्यदेवाला सात प्रदक्षिणा, गणपती बाप्पाला तीन प्रदक्षिणा, विष्णू आणि त्यांच्या अवतारांशी चार प्रदक्षिणा, दुर्गा देवीची म्हणजेच सर्व देवींना एकच प्रदक्षिणा, हनुमानाला तीन प्रदक्षिणा आणि महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्यामागे मान्यता आहे. जलधारींना ओलांडू नये. जलधारीपर्यंत पोहोचून प्रदक्षिणा पूर्ण मानली जाते. प्रदक्षिणा करताना हा मंत्र जपावा. यानी कानी च पापानी जन्मांतर कृतानी च तानी सर्वांनी नश्यन्तु प्रदक्षिणे पदे पदे. या मंत्राचा अर्थ आहे की कळत नकळत घडलेले आणि पूर्वजन्मी केलेले सर्व पाप प्रदक्षिणा घेताना नष्ट व्हावे. परमेश्वरा, मला सद्बुद्धी प्रदान कर. प्रदक्षिणा मूर्ती किंवा मंदिराच्या चारही बाजूला फिरून केली जाते. काही मंदिर किंवा मूर्तीच्या पाटीत आणि भिंतीमध्ये प्रदक्षिणा घालण्या इतके जागा नसते. अशा स्थितीत मूर्तीसमोरच गोल फिरून प्रदक्षिणा केली जाते. कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात? श्री गणेशाला तीन प्रदक्षिणा घातल्या जातात. यामुळे श्री गणेश भक्ताला रिद्धी सिद्धी सहित समृद्धीचा वर देतात. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्याचे विधान आहे. महादेव खूप दयाळू आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घातली तरी ते भक्तांवर प्रसन्न होतात. देवीला एक प्रदक्षिणा घातली जाते. देवी आपल्या भक्तांना शक्ती प्रदान करते. भगवान नारायण अर्थात विष्णुदेवाला चार प्रदक्षिणा घातल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते. एकमेव प्रत्यक्ष देवता सूर्यदेवाला सात प्रदक्षिणा घातल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री श्रीरामाचे परमभक्त पवनपुत्र हनुमानाला तीन प्रदक्षिणा घालण्याचे विधान आहे. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्येच थांबू नये. प्रदक्षिणा जेथून सुरू केली तेथेच समाप्ती करावी. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्येच थांबले तर ती प्रदक्षिणा पूर्ण होत नाही. प्रदक्षिणा घालताना बोलू नये. ज्या देवतेला प्रदक्षिणा घालत आहात त्या देवाचे स्मरण करावे. प्रदक्षिणा घालण्यापूर्वी गर्भगृहाच्या म्हणजेच गाभाऱ्याच्या बाहेरच्या भागात डाव्याकडेच उभे राहावे आणि मग प्रदक्षिणेला आरंभ करावा.
प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर उजव्या अंगाला उभे राहून देवतेचे दर्शन घ्यावे. प्रदक्षिणा घालताना पडणाऱ्या माझ्या प्रत्येक पावलागणिक माझी पूर्वजन्माची पापे जळून जाऊ देत आणि तुझ्याकडून प्रक्षेपित होणारे चैतन्य मला अधिकाधिक ग्रहण होऊ देत. हात जोडून नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना गाभाऱ्याला बाहेरच्या अंगाने बाजूने स्पर्श करू नये. प्रदक्षिणा घालताना देवतेच्या पाठीमागे थांबून नमस्कार करावा. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवाला नमस्कार करूनच मगच पुढची प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर देवतेला शरणागत भावनेने नमस्कार करावा आणि मानस प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्स करून सांगा. तसेच लाईक व सबस्क्राईब पण करा आणि कृपया तुमच्या मित्रपरिवाराला किंवा नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका.